साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत विधानसभेसाठी आता एक डझन उमेदवारांची जोरदार तयारी. जत तालुक्यातील विधानसभेचा आखाडा आता रंगणार चांगलाच. सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा दुष्काळी तालुका व सर्वदूर असलेला तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यात जनता पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी टाहो फोडत आहे. मात्र दरवर्षी कोट्यावधी रुपये पिण्याच्या पाण्याच्या टँकरवरती खर्च होतात. मात्र या तालुक्याच्या पूर्व भागातील जनतेला मात्र म्हैसाळचे पाणी अजूनही मिळत नाही. यावरच या तालुक्यातील वेगवेगळ्या निवडणुका लढल्या गेल्या. गेल्या 40 वर्षात म्हैसाळच्या पाण्यावरती अनेक निवडणुका झाल्या. मात्र निवडणुका संपल्या की पाण्याची चर्चा बंद होते. पुन्हा सर्वजण आपापल्या कामाला लागतात. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर ही म्हैसाळच्या पाण्याची जोरदार चर्चा रंगली होती. आता पुन्हा ही चर्चा बंद होते की काय? याचबरोबर लगेच विधानसभा निवडणुकीचे वेध सर्व पक्षांना लागले असून यामध्ये अपक्ष उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात आघाडीवर घेतली आहे. जत विधानसभा निवडणुकीत जोरदार चर्चा सुरू झाली असून अनेक उमेदवारांनी आपापल्या परीने जनतेशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. आता या मैदानात तब्बल एक डझन उमेदवार उमेदवारासाठी सरसावले असून याची चर्चा मात्र तालुक्यात जोरदार रंगली आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दूरवरील तालुका असला तरी या तालुक्यातील राजकारण मात्र दर 5 वर्षांनी वेगवेगळे असते. या तालुक्यात दर 5 वर्षांनी एक नवीनच आमदार उदयाला येतोय. 5 वर्षे संपल्यानंतर त्यांनी पुन्हा कारकीर्द संपते व नवीन आमदार येथील मतदार निवडून देतात. त्यामुळे यावेळी काय होते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. जत विधानसभेसाठी यावेळी विद्यमान आमदार विक्रम सावंत, प्रकाश जमदाडे, अमोल डफळे, रवींद्र पाटील, विक्रम ढोणे, विठ्ठल पुजारी, प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, दिनकर पतंगे, तुकाराम बाबा महाराज, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू असून शेवटपर्यंत कोण ताकद लावणार, कोण मैदानात उतरणार, कोणाची उमेदवारी कोणाला मिळणार यावर मात्र सध्या जोरदार चर्चा होताना दिसत आहे. जत तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार विक्रम सावंत यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबविली आहे. तालुक्यातील अनेक गटात कार्यकर्त्यांचा संपर्क दौरा सुरू केला आहे. वेगवेगळे कार्यक्रम, उद्घाटन, पायाभरणी समारंभ त्यांनी जोर दिला आहे. त्यांच्या समवेत त्यांचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. जत येथे पंचायत समितीच्या सभागृहात तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन सर्व कामे निपटण्याचा त्यांनी सूचना दिल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या विधानसभा आपण ताकदीने लढू असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे.
तर इकडे भाजपचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी पहिल्या टप्प्यातील पदयात्रा संपली व दुसऱ्या टप्प्यातील पदयात्रा त्यांनी सुरू केली आहे. या पदयात्रेसाठी रवी पाटील यांच्या समेत बसवराज पाटील, निवृत्ती शिंदे, सुनील पोद्दार, टिमू येडके यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उमदी ते जतपर्यंतची पहिल्या टप्प्यातील पदयात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांनी दिनांक 21 पासून दुसऱ्या टप्प्यातील जनकल्याण संवाद पदयात्रेला सुरुवात केली आहे. खलाटीपासून मिरवाड, जिरग्याळ, डफळापूर, बाज, अंकले, बेळंकी, डोरली, कुंभारी या मार्गे ही पदयात्रा सध्या सुरू आहे. या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे शंकरराव वगैरे, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अक्काताई दुधाळ यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. एकंदरीत रवी पाटील यांच्या पदयात्रेला महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामुळे ही यात्रा मोठ्या प्रमाणात सक्सेस झाली असून या पदयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण तालुका त्यांनी पिंजून काढला आहे. त्यामुळे त्यांची या ताकद आता मोठ्या प्रमाणात वाढल्याची चर्चा सर्वत्र ऐकताना दिसत आहे. तर आमदार गोपीचंद पडळकर यांनीही तालुक्यातील अनेक गावागावात भेटी देण्याचा संकल्प केला आहे. त्यांनी अनेक गावात भेटी देऊन कार्यकर्त्याशी थेट चर्चा केली आहे. आपणही येणाऱ्या विधानसभेसाठी इच्छुक असून कोणत्याही परिस्थितीत मैदान मारू. लोकसभेला आपल्याला चांगले मतदान या तालुक्यात झाले होते, त्यामुळे तीच परंपरा राहणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. अपक्ष उमेदवार विक्रम ढोणे हे जत तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. कोणत्याही अडीअडचणी असल्या तरी लोकांसाठी ते जत तहसील कार्यालय असो, प्रांत कार्यालय असो, पुरवठा विभाग असो, मोजणी कार्यालय असो, पंचायत समिती असो, पोलीस स्टेशन असो, या ठिकाणी कोणतीही कामे असल्यास तालुक्यातील जनता त्यांना थेट संपर्क करते. रात्रंदिवस लोकांच्यासाठी काम करत असतात. त्यामुळे गत निवडणुकीमध्ये त्यांचा झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी यावेळी कोणत्याही परिस्थितीत आपण मैदान मारू व तालुक्यातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारांहून ते उमेदवारी लढवणार आहेत. त्यांनी संपूर्ण घराघरापर्यंत आपला संपर्क दौरा वाढविला असून आपण ही निवडणूक जिंकू असा दावा माननीय विक्रम ढोणे यांनी केला आहे. जत येथील उद्योगपती म्हणून कार्यरत असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनीही गेल्या अनेक महिन्यांपासून जत तालुक्यामध्ये संपर्क वाढविला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी तालुक्यातील प्रत्येक गावात ज्या समस्या आहेत त्या समस्याचे बॅनर लावून त्यांना वाचा फोडण्याचे काम केले आहे. प्रत्येक गावातील समस्या त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. जत तालुक्यामध्ये डाळिंब व द्राक्ष यावर प्रक्रिया करणारा मोठा उद्योग, जत येथे मोठे दूध केंद्र व शैक्षणिक केंद्र आपण सुरू करणार असून त्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला काम देणार असल्याचे त्यांनी सांगितले. आपण कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढविणार आहोत. मतदार आपल्या कार्याला मतदान करतील असा दावा त्यांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विठ्ठल पुजारी हे जाडरबोला तालुका जत येथील सर्वसामान्य व्यक्ती असली तरी त्यांनीही जत तालुक्यामध्ये आपला संपर्क दौरा वाढविलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला कोणत्याही परिस्थितीत उमेदवारी मिळणार असून आपण सर्वसामान्य जनतेच्या वेदना गेल्या अनेक वर्षापासून जाणून आहोत. प्रत्येक गावोगावी दौरा करून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
शिवसेनेचे नेते दिनकरराव पतंगे यांनी गेल्या वेळेला आपली उमेदवारी दाखल केली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता. यावेळी आपण ताकदीने या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी दाखल करणार आहोत. गेले 5 वर्षे तालुक्यात माझा मोठा संपर्क आहे, त्यामुळे आपण यावेळी उमेदवारी दाखल करून जिंकू असा दावा त्यांनी केला आहे. जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी तालुक्यात संपर्क दौरा ठेवला असून अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी वह्या वाटप करून आपला संपर्क वाढवलेला आहे. आपण ही ताकदीने लढू असा दावा त्यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अमोल डफळे यांचे नाव सध्या पुढे आले आहे. सध्या ते जत येथील दुय्यम निबंधक म्हणून काम करत आहेत. राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांचे PA म्हणून त्यांनी अनेक वर्षे काम केले आहे. त्यामुळे त्यांना राजकारणातला बऱ्यापैकी अनुभव आहे. ते अद्यापही पदावर आहेत, मात्र अजूनही त्यांचा राजीनामा मंजूर झालेला नाही. ज्या दिवशी राजीनामा मंजूर होईल त्या दिवशी ते थेट मैदानात उतरण्याची शक्यता असून आपण तालुक्यातील अनेक गावागावात दौरे केले असून संपूर्ण तालुक्याचे प्रश्न आपल्याला माहीत आहेत. त्यामुळे ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्यांच्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, मनसूर खतीब, मीनाक्षी अक्की, शफीक इनामदार, आप्पासाहेब पवार आदी पदाधिकारी मोठ्या ताकदीने सध्या तालुक्यात काम करताना दिसत आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे यांनी नुकत्याच 4 दिवसापूर्वी जत येथे भव्य मेळावा व मोटरसायकल रॅली घेऊन जंगी कार्यक्रम केला. त्या कार्यक्रमात जत विधानसभा निवडणूक संजय कांबळे यांनी लढवावी अशी अपेक्षा सर्वच नेत्यांनी व्यक्त केली. त्यामुळे गेली 35 वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणामध्ये कार्यरत असलेले संजय कांबळे यांचा जत शहरासह तालुक्यातील अनेक मतदारसंघात दांडगा संपर्क आहे. एक अभ्यासू कार्यकर्ता, एक लढाऊ कार्यकर्ता, एक आंदोलन करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. वर्षातून किमान 40 ते 50 आंदोलने येथे विविध विषयावरती ते करतात अशी त्यांची ख्याती आहे. त्यामुळे निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता असून त्यामुळे रिपाईचा एक उमदा कार्यकर्ता या निवडणुकीच्या मैदानात उभारणार असल्याने अनेक पक्षाच्या नेत्यांचे कान टवकारलेले आहेत. जत तालुका पाणी संघर्ष समितीचे नेते व मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांचे नावाने सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्वभागाला पाणी मिळावे यासाठी त्यांचा मोठा संघर्ष सुरू आहे. संख ते मुंबई त्यांनी पायदिंडी केली व मंत्रालयात धडक दिली. तसेच जत तालुक्यातील अनेक गावोगावी त्यांनी मोर्चे आंदोलने, ठिय्या आंदोलने असा संघर्ष केला आहे. त्यांना तालुक्यातील गावागावात मानवमित्र संघटनेच्या वतीने त्यांचा दांडगा संपर्क आहे. त्यामुळे सामाजिक कार्य करतात. ते विधानसभा निवडणुकीत उतरणार काय याची चर्चा सध्या सुरू असली तरी ते उमेदवार म्हणून उतरण्याची शक्यता त्यांचे कार्यकर्ते वर्तवित आहेत. तर इकडे माजी आमदार विलासराव जगताप यांनी एक मोठा मेळावा घेऊन येणाऱ्या विधानसभेसाठी काय निर्णय घ्यायचा यावर जोरदार चर्चा केली. अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपणच उभे राहावा असा सल्ला त्यांना दिल्याने माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत तालुक्यामध्ये विविध भागात कार्यकर्त्यांना सर्वेसाठी पाठवल्याचे समजते. येणाऱ्या 8 दिवसात तो सर्वे त्यांच्याकडे येणार असून त्यानंतर विलासराव जगताप हे आमदारकीला उभे राहायचे किंवा नाही याचा निर्णय घेणार आहेत. मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गटाची उमेदवारी त्यांना मिळणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत असून त्यामुळे पुन्हा एकदा माजी आमदार जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उभारण्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याच्या राजकारणाचा रंगाने रंग पाहता सध्या तरी एक डझन उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उभारणार असल्याचे सध्या चित्र दिसत आहे. त्यामुळे जत तालुक्याच्या राजकारणामध्ये सध्या जोरदार रणकंदन सुरू होणार आहे. अनेक उमेदवार सध्या तालुक्यामध्ये संपर्क ठेवून आहेत. अनेक उमेदवार सध्या मोठ्या प्रमाणात चाचपणी करत आहेत. जत तालुक्याच्या समस्या काय आहेत, कोणकोणत्या समस्या आहेत याची चर्चा सध्या होताना दिसत आहे. मतदार मात्र कोण उमेदवार कोणत्या पक्षाकडून येतोय याची वाट बघत आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात चंगळ होण्याची शक्यता असून अनेक कार्यकर्ते जेवढे उमेदवार जादा उभे राहतील तेवढा कार्यकर्त्यांचा फायदा होणार असल्याचे चर्चा सर्वत्र करताना दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.